आमच्या घरामध्ये पैशाच्या खूप अडचणी आहेत, आमच्या घरात पैसा राहतच नाही, पैसा जसा येतो तसा निघून जातो. आहो मंडळी, येत्या सोमवारी आली आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण जर माता लक्ष्मीची सेवा केली तर साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते आणि आपल्याला जी पैशाची कमतरता आहे ती कधी जाणवत नाही. उपाय काय करायचा, तर आपल्याला उद्या संध्याकाळी 6:30 नंतर तुम्ही हा उपाय करू शकतात. अगदी रात्री 12, 12:30, 1 पर्यंत हा उपाय करू शकतात, कारण जो चंद्र आहे तो रात्री 12 नंतरच येत असतो. मग त्यामुळे तुम्हाला उद्या संध्याकाळी 6:30 वाजता एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये एक वात घ्यायची आहे, तुमच्याकडे जेही तेल आहे ते टाकायचं आहे आणि त्यानंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्या दिव्यामध्ये एक वेलची आणि एक लवंग टाकायची आहे. वेलची माता लक्ष्मीला आकर्षित करते आणि लवंग माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि हळदीने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. त्यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला न चुकता 3 वेळेस श्री सूक्ताचं पठण करायचं आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी 100% अखंड वास करणार आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, निश्चित करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.